नमस्कार, आज आपण नारळी भात बनवणार आहोत. इथे बघा, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हे तांदूळ घरचे आहेत, बासमती तांदूळ. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, खोबरं खवून घेतले. एक वाटी गूळ घेतलेला आहे. ते दोन ते तीन चमचे दूध घेतले, गरम दूध, त्याच्यामध्ये केशर भिजत टाकलेला आहे. इथे पिस्ता आणि बदाम कट करून घेतलेला आहे, काजू घेतले, तूप घेतलेलं आहे दोन तीन चमचे, मीठ, वेलची पूड, इथे तीन ते चार लवंग घेतलेला आहे आणि दोन वेलची घातले. ते कुकर घेऊ, त्या कुकरमध्ये कुकरमध्ये भात पटकन होतो. तूप घालू. इथे तूप तापलेलं आहे, त्याच्यामध्ये खडा मसाला घालू. वेलची आणि लवंग घेतलेला आहे, काजू घालू, पिस्ता बदाम घालू. हे आता एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. परतलेला आहे, त्याच्यामध्ये धुवून ठेवलेला तांदूळ घालू. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे एक दोन मिनटं परतून घ्यायचं आहे, छान तुपावर असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये खोबरं घालू. खोबरं पण आता परतून घ्यायचं आहे. आता गूळ घालू. गूळसुद्धा एकदम असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे सगळं मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये दोन वाटी गरम पाणी घालायचं आहे. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर दोन वाटी पाणी घेतले आणि पाणी उकळून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू, वेलची पूड, हे केशरचं दूध घालू. हे मी कलरसाठी घातलेलं आहे, तुम्हाला जर वापरायचं नसेल नाही वापरलं तरी चालतं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. याला आता कुकरचं टोपण लावू आणि दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. हे बघा, कुकर गार झालेला आहे. बघू, भात असा छान शिजलेला आहे.
एकदम असा सुटसुटीत भात झालाय. एका डिशमध्ये काढून घेऊ. तुम्ही पण करून बघा. कुकरमध्ये भात असं झटपट होतो. आणि जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.